जरांगे साहेबांनी उपोषण करू नये, आम्हाला रस्त्यावर उतरण्याचा आदेश द्या, मराठा बांधवांची भूमिका. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी चार जूनपासून पुन्हा एकदा उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र मनोज जरांगे यांनी उपोषण करू नये, त्यांची तब्येतही खालावलेली असून डॉक्टरांनी त्यांना उपोषण करू नये असा सल्ला दिला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा आदेश द्यावा, आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत अशी भूमिका म अहमदनगर येथील मराठा कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. मराठा आंदोलक म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांनी मागील आठ महिन्यांपासून आंदोलन उभं केलेलं आहे, मात्र सरकारने पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. सरकार ठोस भूमिका घेत नाही म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा चार जूनपासून उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि डॉक्टरांनी मनोज जरांगे पाटील यांना उपोषण न करण्याचा सल्ला दिला आहे. एक दिवस देखील उपोषण करू नये असं डॉक्टरांनी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे सरकारने याचा गांभीर्यानं विचार करावा आणि आता लोकसभेतून मराठा समाजाची ताकद काय आहे हे सरकारला कळेलच.
आम्ही नगरमधून आमची कमिटी तर आहे, आमची संख्या नगरमधून जाणारी खूप राहणार आहे. कारण आता पाटलांनी बराच वेळ गा उपोषणं केली, पण आज पाटलांची तब्येत उद्या इथून पुढे साथ देईन का नाही हा एक मुद्दा आहे. पण आमची कळवळ एवढीच राहील की पाटील आता आज खूपच थकलेले आहेत. ह्या उपोषणा उपोषण करण्याच्या नादात पडू नये, पाटलांनी वेगळी भूमिका घ्यावी अशी नगरकरांचं म्हणणं आहे. पण तुम्ही जसं प्रश्न विचारला तुम्ही किती जण जाणार काय, आम्ही तुम्हाला सांगतो तन मन धनाने आम्ही पाटलांसोबत आहे. पाटलांनी जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य राहील. फक्त एक तळतळीची विनंती ही राहील की आज त्यांच्या शरीराचं खूप चाळण झालेली आहे. सरकारने त्यांची भूमिका म्हणजे समाजाची भूमिका लवकरात लवकर ऐकायला पाहिजे. जर पाटलांच्या जीवाला काही झालं तर हा जो एकवटलेला समाज आहे हा त्या सरकारविरुद्ध काय रोष पैदा करेल आणि काय सरकारची हाल करेल याच्या बाबतीत सरकारने थोडंसं विचार करा आणि लवकरात लवकर ह्या आरक्षणाच्या मुद्द्याचा कुठेतरी लवकर निर्णय घेऊन मराठ्यांना कुणबीतून आरक्षण द्या, हीच मागणी प्रत्येक आमच्या मराठा नागरिकांची, मराठा बांधवांची आहे. इथून पुढे पाटलांनी उपोषण नाही करावं हीच भूमिका माझी वैयक्तिक तळतळीची आहे. पण शेवटी आता ज्यावेळेस आमचे पाटील म्हणतात, पाटलांचा शब्द आमच्या मराठा समाजासाठी हा शेवटचा शब्द, पर्याय नाहीये. ठीक आहे, पाटील म्हणतील तसं, पण आम्ही आमची भूमिका पाटलांपर्यंत परत एकदा कळकळीने मांडणार आहे.
काय होतं, रोजच आम्ही रोजच पाटील त्या गोष्टीला विरोध करण्यासाठी उपोषण करणार. त्यांच्या आज दोन दिवस कुठे बोलायला जरी गेले तर पाटलांची एवढी ताकद सुद्धा नाही राहिलेली की ते खडचून सांगतील. त्यांच्या किडनीवर इफेक्ट झालेला आहे, शरीरावर इफेक्ट झालेला आहे. इथून पुढे ह्या गोष्टी थांबून सरकारला काय वेठीस धरायचं ना, त्या प्रत्येक प्रत्येक निर्णयाला आम्ही पाटलांसोबत राहू. ते म्हणतील त्या शब्दाने, त्या पद्धतीने आम्ही सरकारला विरोध करायची आमची पूर्णपणे तयारी. फक्त पाटलांनी यावेळेस तरी निर्णय थोडासा बदलावा, ही माझी वैयक्तिक भूमिका आहे. बाकी आम्ही पाटलांचं.
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.